पंढरपूर कॉरिडॉरबाबत आज पालिका सभागृहात बैठक झाली. यामध्ये बाधित नागरिकांशी उपजिल्हाधिकारी संतोषकुमार देशमुख यांनी चर्चा केली. यामध्ये बाधित नागरिकांनी थेट कॉरिडॉरला विरोध केला. यामध्ये बाधित असणारे थिटे सर यांना तर अश्रू अनावर झाले. अठ्ठावीस लाख वारकरी आल्यावर आषाढी वारी व्यवस्थित झाली तर कॉरिडॉर कशाला, असा थेट सवाल तर श्रीकांत उत्पात यांनी आमची घरं घेऊन आम्हाला लाकडावर झोपवून कॉरिडॉरमध्ये सेल्फी पॉईंट तयार करून लोक फोटो काढणार, हे पटणारे आहे का, असे म्हणत नागरिकांनी अनेक प्रश्नांची सरबती अधिकाऱ्यांसमोर मांडत कॉरिडॉरला थेट विरोध केला.
कलेक्टर साहेब म्हणलेल्याचा आकडा सांगतो मी. त्याच्यात तुम्ही काय करणार? कारंजा करणार, म्युरल्स करणार, सुंदर दिसणार, येऊन लोक सेल्फी काढणार आमच्या मरणाच्या लाकडावर. आम्ही सदुसष्ट वर्षाचा, माझी बायको चौसष्ट वर्षाची, आम्ही दोघंच इथं राहतो. तुम्ही म्हणता कुठे जावा, तुम्ही पैसे देता, घरदार घेता येतं. मनीषा नगरला जावा, कुठे जावा, रात्री दहाच्या पुढे रिक्षा मिळत नाही, मार लागला तर कुणी येत नाही, डॉक्टर अकरा पुढे दवाखाना उघडत नाही. कुठं जाणार आम्ही? कमी करा ना तितकं.
पण तुम्ही डायरेक्ट आमचं घरच पाडायला निघालात, हे चुकीचं आहे. कारण सगळ्याच्या सगळ्या गल्ल्या उद्ध्वस्त करून सगळं पंढरपूर तुम्ही मंदिरापासून जो पूर्ण भाग आहे तो उद्ध्वस्त करून इथे एरवी काहीच नाही आहे त्या भागामध्ये, फक्त वारी. किती आषाढी फक्त वारी मोठी आहे, कार्तिक वारी मोठी नाही, माघवारी मोठी नाही. ठीक आहे, मुख्यमंत्री परवा बोलले, सर बोलले की लोक येतात, मान्य, पण लोक एरवीचे लोक आठ आठ दिवस राहायला येत नाही. फक्त एक रात्र मुक्कामाकरता लोक येतात आणि त्यांची सोय तशी आहे आणि जातात.
जण राहतो, एकत्र कुटुंब पद्धत आहे. माझा मुलगा दिव्यांग असून मी त्याला बेचाळीस तळ्यावर घेऊन जातो. तुम्ही जर मला घर इथं दिलं, दुकान इथं दिलं आणि घर जर वर दिलं, त्या मुलाकडे मी जाणार कसं आणि येणार कसं, हा माझा मोठा प्रश्न.
पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर मी राहतोय. माझं खालचं दुकान पूर्ण ह्याच्यावर अवलंबून आहे आणि मला बाकी काहीही शेतीवाडी दुकान दुकानाशिवाय कुठलाही मला व्यवसायाचाही नाही आहे आणि मी घरसुद्धा बाधित होतोय. तर तुम्ही याचा विचार करा. आणि तुम्ही जे म्हणताय मोबदला देणार, असा किती मोबदला देणार तुम्ही आम्हाला? की आमच्या शंभर वर्ष दुकानाच्या, आज माझं शंभर वर्ष दुकान झालेली आहे, त्याच्या ह्याच्यानुसार मला जे आता फळ मिळतंय त्याला किती कष्ट घेतलेत आमच्या आजोबांनी वडिलांनी.
हो.
माझं घर दोन रस्त्याला आहे. गांधी रोडला आहे आणि तुम्हाला सांगतो आहे आणि पूर्ण घर मुलांचा आणि सुनेच्या दवाखान्यात आम्ही एकावर ठेवले. अशा परिस्थितीत नाही तुम्ही ताब्यात पेशंट कुठेतरी येणार. इथे तर रुटीन बसलेलं आहे. मी चौपन्न सालापासून आहे त्या जागेत आहे आणि सगळ्यापेक्षा काही भावनिक अटॅचमेंट असतेच की घरात, नाही असं थोडंच आहे. आणि कुठंतरी जागा मिळवून आता आम्ही दोघं जण राहणार, कसं करणार?
किती मुलं आहे तुम्हाला?
हा,
मुलं किती आहेत? मुलं किती आहेत?
मुलं दोन आहेत आणि एक मुलगी आहे. मुलगी पडत, एक मुलगा इथं आहे,
दोघं इथंच असतात आणि दुसरे
पुण्याला आहे. आणि माझं मत असं आहे, आता सरकारी आकड्यानुसार काय अठ्ठावीस लाख यात्रा झाली, कुठेही धक्काबुक्की काहीही झाली नाही. अर्थात ते शासकीय नियोजनाचा भाग असेल, हे तितकंच खरं आहे. पण काही होत नाही तर जागा पाडणं, रस्ते मोठे करणं म्हणजे विकास का? त्याच्याऐवजी मोठी संत वाङ्मयाची लायब्ररी करा, मुलांना कीर्तन शिकवा, पार्किंग चांगली करा. बरं, पार्किंगला किती जागा आहे पंढरपुरात आता? तुम्ही केव्हा तरी आलात तर सकाळच्या वेळेला येऊन बघा, माझ्या घरापासून टांगा स्टँडपर्यंत वाहनं उभी असतात, गाड्यातनं आलेले लोक. आणि आता पूर्वीसारखं आठ दिवस पंधरा दिवस वारीत कोणी राहत नाही. लोक चार चाकी गाड्या करून येतात, एक दोन दिवस राहतात, दर्शन झालं की निघून जातात.
जागा.